खरंच समाजसेवक असतो, जो खरा नेता असतो, त्याची जनतेशी नाळ असते. अरे पडलो तरी बेहतर, चल तुझे कामं मी करतो. केली का नाही? आम्ही तुमच्यामध्ये राहिलो, तुमच्या सुखदुःखात राहिलो. अरे ज्यांना निवडून दिलं ते कधी तुमच्या सुखदुःखात आले नाही, ज्यांनी काही काम केलं नाही, आणि आज हा गद्दार, तो गद्दार, अरे तू महागद्दार, तू काय सांगतो आम्हाला? आणि त्यांची हिंमत असेल तर समोरासमोर त्यांनी बसावं. कशाला गप्पा करताय तुम्ही? बोलता येतं म्हणून माणसाने काही बोलू नये. हा तुम्ही तुमच्या कामाच्या जीवावर मागा ना. काय म्हणायचं की मी ढेण्याकरता एवढा कोट्यावधी रुपयाचा निधी आणला, मला तुम्ही मतं द्या, काय हरकत आहे? दिलीप मोहिते इथं सांगतो मी, हो ढेण्याकरता हे काम केलं, ते काम केलं आणि म्हणून तुमच्याकडे मागतोय, मतं मागतोय, हे तर बरोबर आहे का नाही?